आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलनात अभोणा गावातील विद्यार्थिनी कुमारी स्वामिनी हेमंत कांबळसकर या चिमुरडीने श्रावणबाळ कथा सादर केली. बघा सविस्तर ग्राफिक्सच्या माध्यमातून गिरणा वार्ता न्यूज चॅनलवर.
मी स्वामिनी हेमंत कांबळसकर. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला, माता पित्यांची कावड खांद्याला, त्याच्या कावड खांद्याला. नमस्कार मंडळी, मी आई श्रावण आणि हे माझे आई वडील. मी त्यांना काशी यात्रेला घेऊन चाललो आहे. माझ्या आई वडिलांची काशी यात्रेला जायची खूप इच्छा होती, पण ते त्यांची इच्छा पूर्ण करू शकले नाही, कारण की ते अर्ध निर्युत होते. मग मी म्हणालो, आई बाबा, मी तुम्हाला कावडीत बसून काशी यात्रेला घेऊन जातो. हे बोलण्यास त्यांचे डोळेच पणाले. ते म्हणाले, बाळा, तू अजून कुमारवत आहे. आमचा बाजा माऊ एवढ्या लांबचा कठीण प्रवास कसा रे झेपेल तुला? यावर मी म्हणालो, आई बाबा, तुम्ही मला जन्म दिलाय, मी माझ्या पालन पोषणासाठी रात्रंदिवस जगला, यावर मी तुमच्यासाठी एवढं पण नाही करू शकणार का? आपल्या आपल्या भारतीय संस्कृतीत माता पितांचे स्थान हे मोठं आहे, हे तुम्ही मला शिकवलं. गणपतीने आई वडिलांची प्रदक्षिणा पृथ्वी पृथ्वी प्रदक्षिणासारखंच आहे हे दाखवलं. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य देव श्री विठ्ठल पुंडलिकाच्या मातृपितृभक्ती मिळाला. मलाही तुमची सेवा करण्याचं भाग्य मिळू दे ना. त्यावर ते म्हणाले, बाळा, तुझ्यासारखा पुत्र मिळून आम्ही धन्य झालो. यापुढे जो कोणी आपल्या आईबाबाचा सन्मान सेवा करेल त्याला श्रावण नावाची उपमा मानली जाईल, असा मी तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि हे काय, मी त्याच बोलत राहिलो. रात्र व्हायच्या आत मला जंगल पार करायचे. निघतो मी. नमस्कार. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला, माता पित्याची कावड खात्याला, त्याच्या कावड खात्याला. धन्यवाद.